नमस्कार विद्यार्थी मित्र हो, चला तर आज आपण बघूया सव्वीस जानेवारी विषयी अतिशय सुंदर आणि सोपे भाषण. उत्सव तीन रंगांचा, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, आज सव्वीस जानेवारी हा पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आहोत. मित्र हो, आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला. पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाला खरी गरज संविधानाची होती. त्याशिवाय देशाचा राज्यकारभार सुरळीतपणे चालणार नव्हता. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. या समितीने दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधानाचा स्वीकार केला व सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. आपले राष्ट्र सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र बनले, त्यामुळे हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून संपूर्ण देशात मोठ्या उत्साहात आनंदाने साजरा केला जातो. शेवटी आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. येथेच माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत. नक्कीच विद्यार्थी बालमित्रांनो, तुम्हाला जर आमचा व्हिडिओ हा आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.